श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. मराठी महिना ज्येष्ठ या महिन्यातील पहिल्या पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा दिवस म्हणून साजरा केला जातो. वटपौर्णिमेला काही भागात वटसावित्री या नावाने ओळखले जाते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्य तसेच निरोगी जीवनासाठी स्त्रिया वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाची पूजा करतात. तर पहा, प्रत्येक महिलेला वटपौर्णिमेची चाहूल लागलेली आहे आणि प्रत्येक महिला ही वटपौर्णिमेची तयारी देखील चालू केलेली असेल. तर वटपौर्णिमा ही का साजरी केली जाते? तर वटपौर्णिमा ही नव नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सात जन्म हाच पती मिळावा यासाठी साजरी केली जाते. ज्याप्रमाणे वडाचं झाड हे अनेक वर्ष म्हणजेच वट वडाचं झाड जे असतं तर ते दीर्घायुष्य असतं आणि त्या वडाच्या झाडाप्रमाणेच आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळावं म्हणून स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात. तर पूर्वीच्या स्त्रिया ह्या वडाच्या झाडाची पूजा हे वटपौर्णिमेचं व्रत जे आहे तर ते तीन दिवस करायच्या. देवी सती सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणण्यासाठी वडाच्या झाडाखाली बसून कठीण तपश्चर्या केली आणि हे पाहून यम प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला सत्यवानाचे प्राण हे परत केले आणि म्हणूनच या पूजेसाठी खूप महत्त्व हे दिले जाते. तर पहा, या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाची पूजा करताना कोणते वस्त्र घालतो याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर पहा, शुभ रंग हे आपल्याला या दिवशी परिधान करायचे आहेत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी ही शुभ असणार आहे ती नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, नवीन साडी घालावी का, कोणत्या रंगाची साडी घालू नये, तसेच अनेक नियम आणि तसेच आपल्याकडून काही चुकीच्या गोष्टी होणार नाहीत ना, याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत, मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
तर पहा, वटपौर्णिमा हा सण प्रत्येक महिलासाठी खास आहे आणि पौराणिक कथेनुसार सावित्रीने तिचा नवरा सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले. त्यामुळे विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. तर यावर्षी दहा जूनला ही वटपौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे. सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी वटपौर्णिमेच्या पूजेला सुरुवात होईल. दुसऱ्या दिवशी अकरा जूनला एक वाजून तेरा मिनिटांनी दुपारी याची समाप्ती होणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी अकरा पंचावन्न वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न वाजेपर्यंत हा मुहूर्त असणार आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पूजा करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, देवपूजा करावी. यानंतर या दिवशी हे व्रत करायचं आहे. या दिवशी वडाच्या पूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे, मुख्यतः आंबा, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे साहित्य तुम्हाला घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर वडाच्या पूजेचा जो मुहूर्त आहे तर त्या मुहूर्तामध्येच तुम्हाला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. यावेळी सुवासिनी स्त्रियांनी सात शृंगार करायचा आहे. सोळा शृंगार करून साडी चांग साडी वगैरे घालून तुम्हाला या दिवशी जायचं आहे. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडवी आणि पैंजण यासारखे साज शृंगार तुम्हाला घालायचा आहे. तुम्हाला या दिवशी मांस, मच्छी, मटण, त्याचबरोबर कांदा, लसूण यासारख्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. उपवासाच्या दिवशी सात्विक आणि शुद्ध अन्न स सेवन करावे. या दिवशी तुम्हाला काळे आणि पांढरे कपडे हे घालायचे नाहीत. या दिवशी तुम्हाला शुभ रंग हे घालायचे आहेत. काळ्या रंगाचे वस्त्र हे नकारात्मकतेचं लक्षण मानलं जातं, त्यामुळे या दिवशी तुम्हाला हे वस्त्र परिधान करायचं नाही. या दिवशी कुणाचा अपमानास्पद शब्द आपल्याला तोंडातून काढायचे नाहीत, कुणाशी भांडणतंडा करायचं नाही, कुणालाही वाईट वाटेल असं आपल्याला बोलायचं नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही वडाला प्रदक्षिणा घालणार आहात, सात प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तो धागा जो उरतो तो तो तुम्हाला तोडायचा नाही, तो तसाच त्या जा धागामध्ये गुंडाळून तसाच तो त्या वडाला लावून द्यायचा आहे, तो तोडायचा नाही. बरेच जण वडाच्या झाडाच्या फांद्या तोडून नेतात आणि घरामध्ये कुंडीमध्ये त्या लावून त्याची पूजा करतात, तर असं सुद्धा आपल्याला करायचं नाही. याऐवजी तुम्ही नर्सरीतून एखादा वटवृक्षाचं झाड हे घरी घेऊन येऊ शकता आणि त्याची पूजा तुम्ही करू शकता. तर पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी लाल, हिरव्या या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर अजून तीन रंग आहेत तर ते शुभ मानले जातात, ते म्हणजे यामध्ये पिवळा, जांभळा आणि केसरी हे सुद्धा तीन रंग येतात आणि हे पाच रंग जे आहेत तर ते शुभ मानले जातात. त्यामुळे या पाच रंगाच्या साड्या तुम्ही अवश्य पूजेसाठी घालू शकता. आणि त्यातली त्यात नवीन विवाहित महिला असेल तर तिने आपल्या लग्नाचा शालू असेल, घागरा असेल, जे बी असेल ते घालायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी कोणत्या रंगाच्या बांगड्या ह्या घालणं शुभ मानलं जातं, तर या दिवशी तुम्हाला लाल, हिरव्या या रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या आहेत आणि त्याही काचेच्या तुम्हाला घालायच्या आहेत.
त्यामध्ये तुम्हाला मेटलच्या बांगड्या असतील किंवा इतर कोणत्या बांगड्या असतील तर त्या तुम्हाला घालायच्या नाहीत. काचेच्याच बांगड्या तुम्हाला या दिवशी परिधान करायच्या आहेत. जर तुम्ही मेटल वगैरेच्या बांगड्या घातल्या तर काही ज्या वाईट गोष्टी आहेत तर त्या घडत असतात. तर या नियमांचं तुम्हाला पालन नक्की आवर्जून करायचं आहे. वटपौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा आणि स्त्रियांचा खूप लाडका सण मानला जातो. जेवढं तुम्ही या नियमांचं पालन करताल त्याचं फळ तुम्हाला त्याच्या जास्त पटीने मिळत असतं. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत तर या गोष्टींचं पालन तुम्हाला करायचं आहे. आणि जी पूजा आहे तर ती पूजा देखील वटपौर्णिमेची अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने करायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.